मित्रांनो नमस्कार, TENDER GURU या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांना आपण वेळोवेळी मदत करत असतो. त्यामध्ये TENDER शोधणं असेल, TENDER घेणं असेल, TENDER फायलिंग असेल, याबाबतची सर्व माहिती आपण आपल्या उद्योजकांना इथे देत असतो. त्यापैकी आपला आजचा विषय आहे पब्लिक वर्क डिपार्टमेंट येथे अनएम्प्लॉइड इंजिनियर म्हणजे जे सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहेत तर त्यांचे टेंडर्स कुठे बघायला मिळतात आणि कुठल्या जिल्ह्याची लॉटरी ही कधी असते, तर यासाठी आपल्याला काय प्रोसेस असते, कुठे ते चेक करायचं असतं, तर पूर्णपणे माहिती मी तुम्हाला इथे दाखवतोय. तर आपल्याला सर्वात प्रथम साईट ओपन करायची आहे mahapwd.gov.in. ही साईट ओपन केल्यानंतर आपल्याला ऑप्शन यायचा आहे बिझनेस. बिझनेस ऑप्शन्समध्ये आल्यानंतर आपल्याला चॉईस करायचं आहे नोटीस इन्व्हायटिंग टेंडर्स. म्हणजे यामध्ये PWD मधले जेवढे काही टेंडर्स येत असतील, त्यांचे काही नोटिफिकेशन येत असतील, तर त्या पूर्णपणे नोटिफिकेशन तुम्हाला नोटीस इन्व्हायटिंग टेंडर्समध्ये बघायला मिळतील. नोटीस इन्व्हायटिंग टेंडरला क्लिक केल्यानंतर याला आपण NIT पण म्हणू शकतो. NITला क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीचे टेंडर्स दिसतात, ज्यामध्ये टॉप TENDER जे की ग्लोबली मागवल्या जातात त्याची कॉस्टिंग पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर काही टेंडर्स आपल्याला रिजन वाईज सुद्धा चेक करता येतात. रिजन अमरावती, पुणे, मुंबई, औरंगाबाद, नाशिक, नागपूर, मुंबई, मंत्रालय या पद्धतीचे तुम्हाला रिजन वाईज चेक करता येतात. कुणाला जर डिस्ट्रिक्ट वाईज जर चेक करायचे असतील तर तुम्ही डिस्ट्रिक्ट वाईज इथून सुद्धा ते चेक करू शकता. तर आपल्याला कुठला ऑप्शन चॉईस करायचा आहे, work for registered unemployed engineer, म्हणजे जे सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहेत तर त्यांचे टेंडर्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर सध्या आपल्याला इथे जिल्हा दाखवतोय सोलापूर, म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये अनएम्प्लॉइड इंजिनियरसाठी सध्या लॉटरी पद्धत सुरू आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते शॉर्टमध्ये पुन्हा एक नोटीस सारखं एक ऑप्शन येतं, तिथे तुम्हाला व्ह्यू करायचं आहे आणि पूर्णपणे इथे तुम्हाला सोलापूरमध्ये जेवढे काही टेंडर्स असतील ते सर्वच्या सर्व टेंडर्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर इथे काय वाचायचं आपल्याला, डेट अँड टाइम मीटिंग, तर 3/10/2022 12:30 वाजता executive engineer PWD electrical Solapur, civil lines national highway quarter Solapur. तर इथे तुम्हाला ही लॉटरी तुम्हाला इथे प्लेस ऑफ मीटिंगला अटेंड करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट घेऊन जायचे ते सर्व डॉक्युमेंट्स इथे दिलेले. All unemployed engineers are requested to attend the meeting with the original registration copy, duly filed passbook and other relevant documents as per necessary. म्हणजे तुमचे जे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहे ते बेसिक डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही तिथे जायचं आहे. इथे तुम्ही तालुक्यावाईज सुद्धा TENDER बघू शकता, अक्कलकोट, मोहोळ, त्यानंतर माढा, करमाळा. तर तुम्ही पंढरपूर ज्या तालुक्यामधलं तुम्हाला काम घ्यायचं आहे, किती अमाऊंटचं काम घ्यायचं आहे त्याचं एस्टिमेटेड तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यासाठी कुठली एजन्सी इम्प्लिमेंटिंग आहे ते पण दिलेलं आहे आणि त्यानंतर टाइम लिमिट सुद्धा तुम्हाला इथे कामाची दिलेली आहे. जर आपण सोलापूरमधून आहात, अनएम्प्लॉइड इंजिनियर्स आहात, तर तुम्ही हे बेसिक डॉक्युमेंट सादर करून या ठिकाणी जाऊ शकता, आपल्या TENDER ला पार्टिसिपेट करू शकता. मित्रांनो, फक्त एक काळजी घ्यायची आहे की ज्यावेळेस तुम्ही याचं बी शेड्यूल बघणार तर बी शेड्यूल बघत असताना प्रॉपर ते काम आपल्याला DSR रेटनी परवडतं, SSR रेटनी परवडतं, याचं अगोदर कॅल्क्युलेशन करायचं आहे. ते कॅल्क्युलेशनमध्ये बसत असेल तरच तुम्ही अबोव आणि बिलोचा क्रायटेरिया ठरवायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.